आहे आणि स्वतः शेतकरी म्हणूनच आंदोलन हाती घेतलेलं आहे आणि 2 तासाचं आंदोलन आहे. शेतकऱ्या शासनाला या निमित्तानं इशारा द्यायचा आहे, कारण फडणवीस साहेबांनी कर्जमाफीची समिती जाहीर केल्यानंतर फडणवीस साहेबांनी एक मुलाखत दिली, ते सांगितलं का कर्जमाफीनं प्रश्न मिटणार आहे का? बिलकुल मिटणार नाही, पण आता त्याची आवश्यकता आहे, कारण मागच्या वर्षी भाव भेटला नाही आणि तुम्ही मोठ्या म्हणजे जबाबदारीनं हे वचन निवडणुकीच्या दिलं होतं, सातबारा कोरा कोरा. त्यावेळेस तुमच्या मनात हे प्रश्न आले नाही, पण आता देताना मात्र अनेक प्रश्न तुमच्या मनात येतं. म्हणजे तुमच्या मनात शेतकऱ्याबद्दलची जी काही भावना आहे त्या स्पष्ट होते. आता उपाययोजना करायचा करा तुम्ही, पण पहिले कर्जमाफी करून उपाययोजना करा. काय तिच्यासोबत मदत करायची आहे, काय तुमचा कार्यक्रम आहे ते राबवा. परंतु जोपर्यंत कर्जमाफीची तारीख जाहीर होत नाही, मेंढपाळ आणि मच्छीमार आणि शेतमजूर आणि दिव्यांगाचे काही प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन मागं होणार नाही. हे चालू राहील. ते टप्प्याटप्प्यानं मोठ्या प्रमाणाचा एक आकार घेत राहील आणि एक मोठा आकार झाला का आम्ही सरकारला घेरण्याचा व्यवस्थित प्रयत्न करू.
सभागृहामध्ये कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीबाबत निवेदन केलं होतं, त्या तुम्ही समाधानी नाही?
त्यात काही म्हणजे एका इकडे कृषी मंत्र्यांनी निवेदन दिलं, त्याच्यात असं म्हटलं आहे का आम्ही उपाययोजना करण्यासाठी समितीने, आणि दुसऱ्या इकडे CM असे म्हणतात का सध्या कर्जमाफीची गरज आहे का, दुष्काळ पडलेला नाही आहे, यावेळेस वातावरण खूप चांगलं आहे, चांगलं पीक येणार आहे. अरे बाबा, पीक चांगलं नेहमीच येतोय, पण पिकाले भाव भेटत नाही म्हणून कर्जमाफीचा विषय आला. आणि मग असं बगल देऊन जर CM वागत असेल तर ते चुकीचं आहे.
उद्या राज्यभर आंदोलन होणार आहे. बच्चू कडू आपल्या आंदोलनासाठी वेगवेगळ्या पद्धतीसाठी प्रसिद्ध आहे. कसं उद्याचं आंदोलन असणार आहे?
उद्या तर फक्त आम्ही रास्ता रोकोच करतो आहे, ते 2 तासाचंच आहे. वेळ जशी येईल तशा पद्धतीने.
नमस्कार, मी प्रियांका नागणे आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर दिव्यांगांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे, कारण बच्चू भाऊ कडू आपल्यासाठी नेहमीच उभे आहेत. दिव्यांगांमध्ये जे काही पैशांची वाढ झाली आहे दिव्यांगांसाठी 2500 रुपयांची, परंतु मागणी होती 6000 रुपयांची. सरकारने 1000 रुपये वाढ केलेली आहे, परंतु जे 6000 रुपये वाढीसाठी पुन्हा एकदा बच्चू कडू उभे आहेत व येथे थेट जाहीर तारीख करा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू आज राज्यभर चक्काजाम आंदोलन सुद्धा करणार आहेत. तर बच्चू कडू यांच्या आंदोलनाला राज्यभरातील विविध शेतकरी संघटनेचा पाठिंबा दर्शवला आहे व शेतकरी बांधवांनी नक्कीच इथे एकत्र येण्याची गरज आहे व विविध जे मागण्या आहेत बच्चू कडूंच्या ते पूर्ण होण्यासाठी नक्कीच आपण इथे सपोर्ट केला पाहिजे आहे. तर याशिवाय मनसेनेही बच्चू कडूंच्या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा दिल्याने या आंदोलनाची व्याप्ती वाढली आहे.
महाराष्ट्रातील शेतकरी सध्या अनेक संकटाशी झुंजत असताना त्यांच्या हितासाठी आणि न्याय हक्कासाठी प्रहार संघटनेचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी आंदोलनाचे हत्यार उपसलं आहे. तर किती दिवस झाले बच्चू कडू आपल्यासाठी नक्कीच इथे लढा देत आहेत. दिव्यांग बांधवांसाठी असू दे किंवा निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी असू दे किंवा जे काही वेगवेगळ्या योजना आहेत, वेगवेगळ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी बच्चू कडू नेहमीच आपल्यासाठी उभे असतात. आणि इथे मेन विषय म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. तर इथे शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार? शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळायला पाहिजे आहे आणि त्यांचा 7-12 कोरा करायलाच पाहिजे आहे अशी त्यांची मागणी आहे. तर त्यांनी सरळ सरळ सांगितलं आहे की थेट तारीख जाहीर करा, आम्हाला आता कोणतेही विषय नको, आमचे जे काही शेतकरी बांधवांची कर्जमाफीची तारीख आहे ते थेटपणे जाहीर करा. 2 दिवसापूर्वीच बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्यभरात चक्काजाम आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर आज 24 जुलै रोजी हे आंदोलन प्रत्यक्षात येत आहे. सकाळी 8 ते 10 या वेळेत आंदोलन केलं जाणार आहे अशी सुद्धा त्यांनी माहिती सांगितली आहे. तर बच्चू कडू स्वतः अमरावती, चंदूर बाजार, संभाजीनगर, लातूर आणि नांदेड येथील चक्काजाम आंदोलनात सहभागी होऊन शेतकऱ्यांच्या मागणीला बळ देणार आहे. सरकारवर थेट तारीख जाहीर करण्याचा दबाव टाकला आहे. कोल्हापूरच्या कसबा बावडा येथील श्री मंगल कार्यालयात आयोजित हुंकार मेळाव्यात बोलताना बच्चू कडू यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे व त्यांनी हेही सांगितलं आहे की जोपर्यंत सरकार कर्जमाफीची निश्चित तारीख जाहीर करत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही. त्यामुळे इथे आपण सुद्धा नक्कीच इथे जास्तीत जास्त सपोर्ट केला पाहिजे आहे. दिव्यांग बांधवांसाठी असू दे किंवा इतर ज्या मागण्या आहेत ते पूर्ण व्हायलाच पाहिजे आहेत व बच्चू कडूंना नेहमी आपण सपोर्ट करायला पाहिजे आहे. नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक लाभार्थी असू दे, प्रत्येक शेतकरी बांधव असू दे, त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचायला पाहिजे आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.